सब्यासाची ब्लाऊज जर तुम्हाला प्रिन्सेस कट मध्ये बनवायचा असेल तर तुम्ही नक्की असा प्रयत्न करा. हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. भरपूर दिवस झाले मला काही व्हिडिओ बनवायला वेळच नव्हता भेटत, कारण का दादांच्या मागे पण तीन तीन बॅच असतात आणि माझ्या मागे पण थोडंसं मुलांचं ना ऍडमिशनचं चालू होतं, त्यामुळे वेळच भेटत नव्हता मला व्हिडिओ बनवायसाठी. चार पाच दिवसापासून दादा पण नव्हते शॉपवरती, थोडा मेडिकल प्रॉब्लेम झालेला आणि मग त्याच्यामुळे मी तीन चारच ब्लाऊज होत होते माझे. आणि आता उद्यापासून तर दादा येणार आहेत, उद्या येणार आहेत दादा शॉपवरती आणि त्याच्यानंतर मला परत दादा ब्लाऊज माझी रुटीन रोजची चालू होणार आहे. आता काम पण खूप होतं, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायसाठी वेळच भेटत नव्हता आणि थोडंसं मेडिकल प्रॉब्लेम पण होता, त्यामुळे दादांना पण वेळ नव्हता, मला पण वेळ नव्हता. तरी पण आज दादा नसताना मी आज चार ब्लाऊज शिवलेत. हे बघा, घागऱ्यावरचा ब्लाऊज शिवलेला आणि हा वर्कवाला हँडवर्कचा ब्लाऊज हा पण मीच केलेला आहे, त्याला दोन तीन दिवस गेले. आणि हा कप्सवाला ब्लाऊज आहे घागऱ्यावरचा. आणि ह्या ब्लाऊजचं ना सब्यासाची पॅटर्न होतं, ह्या ब्लाऊजचं सब्यासाची पॅटर्न होतं, पण दादा नसल्यामुळे मला काही एवढं जमत नाही त्याचं, त्याच्यामुळे मला प्रिन्सेस कट ब्लाऊज करावा लागला. हा ब्लाऊज मी कसा केला, आधी प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवून घेतला, मी पूर्ण रेडी केला. त्याच्यानंतर आहे ना हा बेल्ट उरलेला होता, सब्यासाची पॅटर्न होता, त्याच्यामुळे ना हा बेल्ट उरलेला होता, मी तो असा कट करून घेतला आणि त्याच्यावर फक्त असं स्टिच करून दिलेलं आहे वरतून. सब्यासाची ब्लाऊज जर तुम्हाला प्रिन्सेस कट मध्ये बनवायचा असेल तर तुम्ही नक्की असा प्रयत्न करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मला नक्की कमेंट मध्ये सांगा याची कटिंग कशी करायची, स्टिचिंग कशी करायची, एकदम सोप्या पद्धतीत मी याचा नक्की व्हिडिओ बनवेन. आणि आपण सोमवारपासून रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. बाय, आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.